नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आज आपण महाराष्ट्र शासनाच्या दोन महत्त्वाच्या योजनांबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा निवृत्त योजना. ह्या दोन्ही योजना लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे. दोन्ही योजनांमधून निराधार, गरजू आणि ज्येष्ठ नागरिकांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. पूर्वी ही मदत 1500 प्रति महिना होती, पण नुकत्याच जाहीर झालेल्या शासन निर्णयानुसार फक्त दिव्यांग लाभार्थ्यांचे पेन्शन वाढवून 2500 प्रति महिना करण्यात आले आहे. यामुळे हजारो दिव्यांग लाभार्थ्यांना आता अधिक आर्थिक आधार मिळणार आहे. लक्षात असू द्या मंडळी, इतर पात्र लाभार्थ्यांना जसे की विधवा, निराधार, ज्येष्ठ नागरिक पूर्वीप्रमाणेच 1500 प्रति महिना मिळत राहील. म्हणजेच वाढ फक्त दिव्यांगांसाठी लागू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.